हे बघा, आमच्या ना दारासमोर सर्व गवत वाढलं होतं. हे बघा, यांनी सर्व साफ केलं आणि कापून एकदम सगळं चोख्खं केलं आणि हे बघा, आणि दुसऱ्या गवतावरती कापलेलं गवत ठेवून त्याच्यावरती निकारा ठेवून बघा आग लावला आणि आता किती साफ झालं बघा, है ना. आपल्याला चालायला पण बरं, जीवजंतूचा पण त्रास नाही. आता इकडनं गुरं नेतील वगैरे, त्यांना पण त्रास नाही पाय वाटीला. हे बघा, सगळीकडे थोडं थोडं पसरवतात आहे. मस्त एकदम साफ केला आणि बघा, दिसायला पण किती सुंदर दिसतंय. कोण माणसं दोन आलीत तर चला बाबा, यांच्या दरवाजामध्ये किती स्वच्छता आहे असं कोणतरी म्हणतं ना. कोकणामध्ये जेवढं साफ कराल तेवढं कमीच आहे मित्रांनो. हे बघा, अजून इकडे करायचं आहे, आता इथे पण पेटवतील. इथपर्यंत पेटवत पेटवत गेलेत बघा. त्याला लांब उभे राहा हो. बघा, हे आहेत ना, काय ना काय करतच असतात. आज इथे साफ कर, उद्या तिथे साफ कर, असं काय ना काय करतच असतात. एकमेकाला मदत करूनच सगळं साफसफाई होतं, आपलं काम होतं, होय की नाही हो? मग एकट्याच्या जीवावरती होत नाही. ह्यांनी जर बाहेरचं केलं नाही, मी घरातलं बघते, छान छान व्हिडिओ बनवते तुमच्यासाठी, व्हिडिओ मी बनवते, व्हिडिओ टाकते मी कोकणातले. तुम्हाला आवडतात ना, मलासुद्धा आवडतात कोकणातले व्हिडिओ. कोणाला नाही आवडत मित्रांनो, सर्वांना आवडतात, होय की नाही? हे बघा, सर्व जेवढं जमेल तेवढं सगळं साफ केलं नाही बघा. गुरांचा शेण पण आहे इथे. आता आम्हाला इथे ना शेणी पण मिळतील. हे बघा, इथे पण आहे. आता मी हे शेण उचलून आमच्या चिऱ्याच्या कट्ट्यावरती थापून ठेवणार, सुकेल ते. शेणी पण मिळतील, साफ पण झालं. इथे पण टाकणार ना हो? अच्छा, हे नंतरला टाकणार बोलतात. हे बघा, मी सांगितलं होतं ना तुम्हाला, थोडं थोडं करतात रोज. आज इथे थोडं, उद्या तिथे थोडं, असं करतात. त्यांना पण थकायला होतं ना, सकाळपासून कापतात आहेत गवत. आणि आता म्हणा इथे हे केला नाही, निकारा टाकून पेटवला नाही. किती छान वाटतंय बघा, मोकळी मोकळी जागा आहे की नाही. आता आहे ना, हे सर्व पेटून झालं ना की सात आठ दिवसामध्ये ना आम्ही आमच्या घराच्या पाठीमागे वाडा आहे, मी तुम्हाला दाखवला आहे. त्या वाड्यातून आम्ही शेण आणून आहे ना इथे सर्व असा शेणकोला मारणार, म्हणजे झाडूनही नाही सारवणार, असं पातळ शेण करायचं आणि असं शिंपडायचं. काय एवढं छान दिसतं ना, त्यात रांगोळी घालायची त्यावर, मस्त एकदम बघण्यासारखं असतं.
माझे व्हिडिओ कसे वाटले मित्रांनो? आवडले ना? आवडले ना हे चुकीचं विचारते मी, आवडणारच तुम्हाला. <laughs> कारण का तुमचं पण कोकण आहेच. कोकण हे प्रत्येकाचं असतंच असतं. कोकणाला विसरू नका. कोकणामध्ये फेरी मारत राहा, कोकणाची मजा घेत राहा. थंडीची, मे महिन्याची, दिवाळीची, पावसाळ्याची, लावणीसाठी येणार तेव्हा. मित्रांनो, माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.